गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एक छान इंटरेस्टिंग घटक पाहणार आहोत आणि तो घटक तुम्हाला सुद्धा आवडेल. हा घटक तुम्हाला कायम उपयुक्त ठरेल. चिन्हांची मालिका. चिन्ह आपल्याला सगळीकडे बघायला मिळतात. बघा, तुम्ही रस्त्याच्या कडेने जात असाल तरी तिथं साईन बोर्ड असतात. साईन बोर्ड म्हणजे अशा प्रकारचे चिन्ह असतात ज्याच्यावरती तुम्हाला असं दिलेलं असतं कधी कधी, हे बघा असं असं चिन्ह दिलेलं असतं. याचा अर्थ काय? ठीक आहे, या चिन्हाचा अर्थ काय हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे. त्याच्यानंतर एखादा साईन बोर्ड असा असतो की त्याच्यावरती दिलेला असतं, एक मुलगा असतो, त्याच्या हातामध्ये दप्तर असतं आणि तो चाललेला असतो. ठीक आहे, त्याच्या हातात इथं दप्तर असतं, तो चाललेला असतो. याचा अर्थ काय हे सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचंय. ठीक आहे, या दोन चिन्हांचा अर्थ काय, या चिन्हाचा अर्थ काय? हम्म तुम्ही एखाद्या नदीकडून इकडून तिकडून जात असाल त्यावेळी असं चिन्ह असतं, याचा अर्थ काय? आणि मुलगा असतो आणि त्याच्यावरती अशी फुली मारलेली असते इथं, तर त्याचा अर्थ काय दोन्हींचा? ठीक आहे, दोन्ही चिन्हांचा, हे चिन्ह वेगळे आहेत, मला नक्की सांगा. आता आपल्याला ह्याच्यात काय करायचंय बघा, चिन्हांची मालिका समजावून घ्यायची. हा घटक आपण बुद्धिमत्तेसाठी पाहत आहोत. बुद्धिमत्ता या विषयात दुसरी, तिसरी, चौथीच्या घटकां मुलांना उपयुक्त ठरेल असा घटक आहे. छान आहे. बघा, यामध्ये एक उदाहरण सांगतो. एक क्रम असतो आकृत्यांचा. आपण आधी आकृत्यांचा क्रम पाहिला, वगळलेली गटात न बसणारी आकृती पाहिली, संख्यांचा क्रम पाहिला. आता चिन्हांचा क्रम आपण पाहणार आहोत. चिन्ह कसे असतात बघा, इथे एक चिन्ह देतो मी. पहिल्या आकृतीमध्ये असे त्रिकोण आहेत. ठीक आहे, हा पहिला आहे. दुसरी दुसरा इथं ऑप्शन दिलेला आहे, परत इथं तीन आहेत. त्याच्यानंतर चौथ्या ह्याच्यामध्ये असे चार क्रम आहेत. तर पाचवी आकृती तुम्हाला दिलेली असते, ती चौथा दिला असतो, तिथं प्रश्न विचारला असतो काय असेल. इथं किती होते बघा, याचं उत्तर सोपं आहे. इथं तुमचे दोन त्रिकोण होते, इथं तुमचे तीन त्रिकोण होते, इथं चार त्रिकोण झाले, तर इथं येणार आहे पाच. किती येणार? पाच. म्हणजे तुम्हाला इथं पाच त्रिकोणांची आकृती पाहायची आणि ती का शोधायची. अशाही प्रकारे असतो, पण एवढा सोपा नसतो. बघा आता मी काय सांगतोय, इथं एक त्रिकोण दिलाय, इथं एक चौकोन दिलाय आणि इथं एक वर्तुळ दिला पहिल्या ह्याच्यात. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं वर्तुळ दिला, नंतर इथं चौकोन दिला आणि नंतर त्रिकोण दिला. बघा काय होते त्याच्यानंतर. ठीक आहे, ओके, आता त्याच्यानंतर काय झाले, हा इथं दिला हम्म मध्ये, त्यानंतर परत इथं दिला आणि हा वर्तुळ दिला. ठीक आहे, वर्तुळ शेवटी आला. म्हणजे यांच्या जागा बदलत जाऊ शकतात, याच्यात सिरियल असेल असंच नाही, यांचा क्रम बदलत जाईल. अशा प्रकारचे चिन्ह आपल्याला समजून घ्यायचे. किंवा इथे एक बेरीज दिली, वजाबाकी दिली, गुणाकार दिला आणि भागाकाराचं चिन्ह दिलं. ठीक आहे, दुसरं आता भागाकार इथं दिला, त्याच्यानंतर इथं गुणाकार दिला, नंतर वजाबाकी दिली आणि अधिक दिला. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढं ओके परत गुणाकार पुढे गेला तर वजाबाकी अधिक आणि भागाकार शेवटी गेला. म्हणजे काय होतंय बघा, जो पहिला होता तो शेवटी गेला, पुढे सरकला. जो पहिला होता तो शेवटी गेला, पुढे सरकला. जो पहिला होता तो पुढे गेला आणि परत शेवटी पुढे सरकला. असा क्रम होतो. आलं लक्षात? उदाहरण अशा प्रकारे पुढे जातात. चिन्ह आपल्याला हे समजून घ्यायचे, चिन्हांची मालिका कशी आहे. बघा यात काय, उपघटकाच्या प्रश्नामध्ये काही चिन्ह किंवा चिन्हांचा समूह विशिष्ट क्रमाने दिलेला असतो, काही क्रम असतो त्याच्यात, त्याच्यातलं एक पद दिलेलं असतं किंवा नसतं, प्रश्नचिन्हाच्या जागी नसतं, दिलेलं चिन्ह दिलेलं नसतं, तिथं प्रश्नचिन्ह असतं. मग त्या जागी येणाऱ्या योग्य चिन्ह किंवा समूह आपल्याला शोधायचा असतो. ठीक आहे, अशा प्रकारचे प्रश्न आपण पाहणार आहोत, तुम्हाला आवडतील. हम्म चला, तुमच्या समोर पहिला प्रश्न आहे, त्याला समजून घ्या, वाचा. तुम्हाला वाचायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, उत्तर तिकडे बघू नका, आधी उत्तर काढा. पुढील दिलेल्या चिन्हांच्या मालिकेमध्ये चिन्हाच्या जागेवर येणारा चित्रसमूह किंवा चिन्ह समूह शोधा. बर, आता चिन्ह समूह आपल्याला शोधायचा आहे. इथं काय दिलंय, त्रिकोण, चौकोन आणि वर्तुळ. ठीक आहे, त्याच्यानंतर काय दिलंय, दोन त्रिकोण आहेत आणि एक चौकोन आहे आणि एक वर्तुळ आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर काय दिलंय बघा, इथं दोन झाले, हे एक एकच होते, इथं एक होता. ठीक आहे, इथं एक होता, इथं दोन झाले, परत इथं दोन झाले आणि इथं दोन झाले. ठीक आहे, आता याच्यात काय केलं त्यांनी, दोन हे ठेवले, दोन हे केले आणि मग एक वर्तुळ केला. म्हणजे इथं एक, इथं दोन, परत इथं दोन, इथं दोन. मग आता पुढचं काय होईल तुमच्या लक्षात आलं असेल, काय होईल, वर्तुळ सुद्धा दोनदा होईल. मग ते कुठे, हे दोन, हे दोन आणि हे पण दोन. आलं लक्षात? म्हणजे ऑप्शन नंबर चार हे आपलं उत्तर असेल. समजलंय? अशा प्रकारचा घटक आपल्याला आज बघायचा आहे. क्रम छान असतात, ओके, पुढचं बघू आता, दुसरं बघू बघून घेऊ. बरं, याच्यामध्ये डावीकडून संख्या इथं टायपिंग मिस्टेक झालेली आहे. ओके, डावीकडून दुसरे पहिले तिसरे क्रमाने येणारे, इथं टायपिंग मध्ये संख्याच दिलेली नाहीत. ओके, चलो पुढचं बघून घेऊ. पुढचा तिसरा प्रश्न बघू आपण. ठीक आहे, बघा बरं, A D E E E E okay असं दिलंय काय, ए दिलाय, मग ए दिलाय, परत ए दिलाय, परत ए दिलाय. ठीक आहे, आता तुम्ही क्रम लक्षात घ्या काय दिलाय. ए नंतर दोनदा डी दिला, दोनदा, त्याच्यानंतर ए नंतर तीनदा ई दिला, त्याच्यानंतर चार वेळा एफ दिला, त्याच्यानंतर चार वेळा जी दिला, चार वेळा दिला ना, बरोबर चार वेळा. मग आता तिथं काय होणार आहे तो बदल पहा, काय होणार आहे. नंतर एक दोन तीन चार पाच, हा पाच वेळा एच दिला, मग इथं मध्ये काय येणार, दोन तीन चार चार, चार वेळाचा आहे का, नाही, तिथं तर पाच वेळा यायला पाहिजे होता. आणि म्हणजे इथं तुमचा आणखी एक जी राहिलेला आहे आणि नंतर ए राहिलेला आहे, आणि त्याच्यानंतर हे जर पाच झाले तर ह्या क्रमाने वाढत जातोय क्रम, बरोबर आहे. दोन तीन चार, मग इथं चार नाही, इथं पाच येईल, आणि त्याच्यानंतर इकडं जी मात्र सहा येईल, म्हणजे इथं तुम्हाला एक एच आणखी देणं आहे. आलं लक्षात? जी ए आणि एच, जी ए आणि एच, मग असा जी ए आणि एच कुठे आहे? ऑप्शन नंबर तीन, ऑप्शन नंबर तीन. काय केलं त्यांनी माहिती का, परत एकदा लक्षात आणून देतो काय केलं बघा, झूम करतो थोडं. तेव्हा इथं ए दिला पहिला, सुरुवात ए ने केली, नंतर डी दोनदा दिला, डी किती दिला दोनदा, परत ए दिला आणि नंतर ई किती वेळा दिला, तीनदा दिला, म्हणजे वाढत चालला. परत ए दिला आणि नंतर एफ चार वेळा दिला, ठीक आहे. नंतर परत ए दिला आणि मग आता जी त्यांनी आपल्याला पाच वेळा द्यावा लागेल, पण तो दिलेला नव्हता, मग पाच वेळा पाहिजे म्हणून आपण जी एक घेतला. त्याच्यानंतर ए येणार हे आपल्याला माहिती आहे, आणि पुढचा जो एच आहे हा सहा वेळा पाहिजे होता, तो नव्हता, म्हणून त्याचा एक एच वाढून घेतला. जी ए एच हा ऑप्शन नंबर तीन आहे. समजलं? अशा प्रकारे क्रम वाढवायचा किंवा कमी करायचा असतो. हा, आता आपल्याला पुढे आपल्या समोर दिलेला आहे, पहा बरं काय आहे.
काय झालं, परत याच्यामध्ये ब्लँक राहिले. ठीक आहे, आता आपण तिथं काहीतरी टाकून घेऊ. इथं प्रश्न राहिलेले आहेत, आता मी मनाने टाकतो. हम्म अधिक वजा गुणाकार आणि भागाकार. ठीक आहे, त्याच्यानंतर परत अधिक अधिक वजा गुणाकार आणि भागाकार. ठीक आहे, त्याच्यानंतर अधिक अधिक वजा वजा, इथं आता पुसतो थोडा. ओके, आणि त्याच्यानंतर गुणाकार दोनदा झाले. ओके, आणि भागाकार. आता पुढचं काय येईल ते तुम्ही सांगायचंय मला. इथं काय झालं, एकदाच घेतला, एक दोन तीन चार आहेत, मग इथं कॉमा दिलाय. त्याच्यानंतर दोनदा अधिक घेतला, परत एक दोन तीन हे पाच झाले, इथं चार होते. त्याच्यानंतर इथं परत कॉमा आहे, त्याच्यानंतर दोनदा अधिक घेतला, दोनदा वजाबाकी घेतली आणि नंतर हे घेतले, सहा झाले. आता काय होणार आहे, अधिक अधिक वजा वजा गुणाकार गुणाकार आणि भागाकार, असं येईल की नाही? येस, म्हणजे अशा प्रकारे तो क्रम वाढत जाईल. पहिले एक दोन तीन चारच होते, सलग घेतले एक दोन तीन चार. ठीक आहे, दुसऱ्या ह्याच्यात काय केलं, ह्या अधिकची संख्या वाढून घेतली एक दोन आणि बाकीचे तसेच ठेवले. ठीक आहे, म्हणजे इथं चार आठ चिन्ह होते, इथं पाच चिन्ह झाले. परत अधिक अधिक झाला, वजा वजा वाढवला आणि त्याच्यानंतर गुणाकार आणि भागाकार केला, म्हणजे इथं सहा, बरोबर. मग आता ह्या इथले जे हे दोन वाढलेले होते, हे दोन होते, हे दोन होते, पुढच्या ह्याच्यात हे अधिक दोन झाले, हे झाले आणि गुणाकार दोनदा झाला आणि भागाकार झाला, अशा क्रमाने वाढत झाला. ओके, दोनदा लक्षात आणून देण्यासाठी सांगितलं. पुढचा घटक बघू. बघा इथं चिन्ह आहे हॅश आणि ॲट, हॅश आणि ॲट, हॅश आणि ॲट. मग आता काय येणार हो, काय येणार आहे सांगा. हे दोन शेजारी शेजारी घेतले, यांच्यात अंतर ठेवलं, मग तसंच अंतर परत ठेवावं लागेल का? हो, तसंच येईल, कारण इथे हॅश आहे, इथे आहे, इथे आहे, इथे आहे, ॲट आहे, म्हणजे इथं स्पेस नव्हती असं धरू, हे जवळच होते, हे जवळ आहे, हे लांब आहेत, तर मग असेच परत हे लांब राहतील. मग हॅश आणि ॲट काय, हॅश आणि ॲटचं चिन्ह, याचा अर्थ ॲट the rate होतो. जेव्हा आपण मेल लिहितो ना एखादा, समजा एखादा मेल असला, ठीक आहे, मग मेलमध्ये सगळे अक्षर जे असतात एबीसीडीचे ते लहान असतात, लक्षात घ्या. मेल ॲड्रेस म्हणजे काय ते समजून सांगतो एक मिनिटात. मेल ॲड्रेस, मेल ॲड्रेस म्हणजेच मोबाईल मधून एकमेकांना जे इंटरनेटचं पत्र, आंतर तांत्रिक पत्र किंवा त्याला आपण पत्र देतो, समजा हे पोस्टाने देतो, त्याच्याऐवजी जे इलेक्ट्रॉनिकली मेल दिला जातो त्याला म्हणतात ईमेल. तर ईमेल जो दिला जातो ना त्याच्या पत्त्यामध्ये असतं. कसं असतं पहा, समजा तुमचं दिलेलं इथं तुमचं नाव आहे काहीतरी ईश्वरी, हे सगळं स्मॉल येतं, ई सुद्धा स्मॉल येतो, ईश्वरी. ओके, आणि ऍट the rate मग तिचा मेन जो नाव असतं त्या साईटचं ते असतं समजा Ishwari at the rate Gmail dot com, Gmail आणि डॉट आणि कॉम. तर हे डॉट कॉम जे आहे ना, डॉट कॉम हे कमर्शियलसाठी, ठीक आहे, कमर्शियल व्यापारी उपयोगासाठी. आणि हे जे चिन्ह होतं ना, हे ऍट the rate हे असं होतं, हे ऍट the rate जे चिन्ह होतं ते इथं वापरलंय, त्याच्यासाठी तुम्हाला ईमेल ऍड्रेस समजून सांगितला. ठीक आहे, म्हणजे हे स्मॉल लेटर्स असतात सगळे आणि त्याच्यात ऍटचं चिन्ह असतं. ओके, चला पुढचं बघू. पुढचा क्रम आपल्याला समजून घ्यायचा आहे. मी आता जे मेलचं सांगितलं हे आठवी सातवी आठवीच्या येणाऱ्या मंथनला आणि त्याला वापरलं जातं सगळ्याला. आणि तुम्ही मोबाईल वापरता, तुम्हाला मेल I D कसा असतो ते माहीत पाहिजे. तुमचा मेल I D आई वडिलांचा आता असेल काय हरकत नाही, तुम्ही मोठे झालात बारावी नंतर तेव्हा स्वतःचा मेल I D काढा. Okay, A B C D, ठीक आहे, नंतर A B C D, okay, त्याच्यानंतर ए बी डी सी, त्याच्यानंतर ए डी सी बी. मग आता आता काय येणार आहे सांगा. एचा पहिला पहिलाच राहिला, एचा पहिला पहिलाच राहिला, पण बी सी डी होता तर हा डी इथं गेला आणि सी इकडं आला, बी शेवटी गेला. मग आता परत एचा तसाच राहील, बरोबर की नाही? काय झाला, हा सी आणि एची जागा बदलली. हम्म इथं ए बी सी डी होता, इथं बी डी यांची दोघांची जागा बदलली होती. मग आता इथं परत काय झाला, ए इथंच राहिला, डी सी इकडे झाले, बी इकडे झाला. मग आता काय करणार सांगा, काय पर्याय दिलेला आहे तुमच्या समोर सांगा बरं काय येतंय. चलो उत्तर काढायचंय, व्हिडिओ पॉज करायचा आहे. याच्यामध्ये आता काय राहिलेलं आहे, हा जो डी आहे याची पोझिशन फक्त फिरणार आहे आणि बाकीचं तसंच राहील, डी सी बी ए. हे जे ना हा क्रम बदलत गेला, हा पुढे सरकला, हा पुढे सरकला, हा पुढे सरकला, आता डी पुढे सरकेल आणि हे अशा पद्धतीने येतील, म्हणजे याचं आपलं उत्तर येईल डी सी बी ए. तुमचं सुद्धा आलं असेल. ओके, चला पुढचं बघू आता. पुढचं जे आहे थोडं मोठं करतो आणखी दिसण्यासाठी तुम्हाला. बघा बरं काय दिलंय, बी दिलेलं आहे, इथं बी दिलाय, इथं बी दिलाय, इथं बी दिलाय. ठीक आहे, ओके. आता बी ची पोझिशन आपण लोकेट करून घेतली जास्त गर्दी असल्यामुळं. मग इथं अक्षर किती आहेत, एक दोन तीन चार पाच, म्हणजे एम किती आहेत पाच. मग इथं किती आहेत चार, एन किती आहेत चार, मग एम एन ओ किती आहेत तीन. ठीक आहे, आता त्याच्यानंतर पी किती येणार आहेत बघा बरं, आता इथं तीन झाले म्हणजे इकडं कमी होत चाललेत, बरोबर आहे. हे असे कमी होत चाललेले म्हणजे इथं दोनच येईल. पी जो येईल तो दोनदा येईल, पी एकदा दिलेला आहे म्हणजे आणखी एक येईल, आणि पी नंतर काय येईल परत बी येईल, बरोबर की नाही. आणि त्याच्यानंतर पी नंतर पी नंतर काय येणार, क्यू येणार आहे. तो क्यू किती वेळा येणार, एकदाच येणार, कारण इथं त्यांनी एक पी दिलेला आहे, आणखी एक पी द्यायचा, परत पी द्यायचा, नंतर बी द्यायचा आणि क्यू द्यायचा. मग एक पी असल्यामुळे तुमचा राहिला फक्त काय, पी बी क्यू. उत्तर काय येणार आहे, पी बी क्यू. कुठे आहे, इथं नाही, इथं नाही, इथं नाही. शेवटचं उत्तर आहे पी बी क्यू. आलं लक्षात? ठीक आहे, ऑप्शन नंबर चार हे त्याचं उत्तर आहे. अशा प्रकारे आपल्याला क्रम समजून घ्यायचा होता, चिन्हांचा क्रम काय समजून घेतला आपण. आजचा घटक काय होता, चिन्हांचा क्रम. ठीक आहे, घटक जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.